मला आरसा आवडत नाही, कारण तो मला माझीच नजर दाखवतो. समजावून सांगत नाही की ती नजर नक्की काय सांगते. आज मला अपमानित करून नाकारलेल्या जगाने माझा एकटेपणा काढून घेऊ नये, तो मी घेऊ देता कामा नये. गर्दीचा भाग त्याला बनायचं असतं ज्याला सतत समोर आरसे लागतात, काचेचे, डोळ्यांचे.
साहेब, माझं बिल. ओ साहेब, साहेब, बिल, माझं बिल किती झालं? बिल, माझं बिल किती झालं?
हा बिल.
हा हा.
ए विवेक, पाच नंबरचा बिल किती? ओके. ऐंशी.